खासदार प्रणिती शिंदे यांनी पंधरा वर्ष आमदार असताना किती उद्योग सोलापुरात आणले, असा सवाल भाजपचे श्रीनिवास सांगा यांनी केला.
रविवारी झालेल्या पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली समाजाच्या अधिवेशनात खासदार प्रणिती शिंदे यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी त्यांनी भाजपवर तीव्र टीकास्त्र सोडताना लोकसभेत पद्मशाली समाजानं मतदान न केल्याचं स्पष्टपणे सांगितलं. त्यांच्या या वक्तव्याला भाजपचे श्रीनिवास सांगा यांनी प्रत्युत्तर दिलं. काँग्रेसच्या काळातच पद्मशाली समाजाच्या सूतगिरण्या, बँकांसह इतर संस्था बंद पडल्या. षडयंत्र रचून या संस्था सुरू होऊ दिल्या नाहीत. प्रणिती शिंदे या सलग पंधरा वर्षे आमदार होत्या. त्यांनी किती उद्योग शहरात आणले? विडी कामगारांना पर्यायी उद्योग का दिले नाहीत, असा सवाल श्रीनिवास सांगा यांनी उपस्थित केला.
पण हे लक्षात राहू द्या, पहिल्यासारखं पद्मशाली समाज तेलुगू भाषिक राहिलं नाही. आज आम्ही एकवटलंय. ह्याचं तुम्हाला लोकसभेत तुम्हाला कळालं असेल, ह्या सोलापुरातल्या स्थितीतल्या लोकांनी तुम्हाला मतपेटीतनं उत्तर दिले. यावेळेस विधानसभेतही आम्ही तुम्हाला मतपेटीतनं उत्तर देऊ. भविष्यात बी तुम्ही लक्षात राहू द्या, असं कधी चुकीचं राजकारण करत असाल तर आम्ही तुम्हाला कदापिही माफ करणार नाही. या सोलापूरच्या माता भगिनींबद्दल तुम्ही बोलता, आमच्या बिडी कारखान्याच्या माता भगिनीबद्दल बोलता, ज्या बिडी कामगार आहेत. ताई साहेब, तुम्ही किती आंदोलन केलं तो सांगा. या बिडी कारखान्याच्या माता भगिनींसाठी किती पगाराचं उत्पन्न वाढवून दिलात तुम्ही? तुम्ही म्हणला त्यांना उद्योगधंदे बंद पडायला आहे. अरे बंद पडायला आहे, मग तुम्ही पंधरा वर्ष आमदार होते, कुठले कुठले नवीन धंदे तुम्ही यांना आणून दिलात, कुठले कुठले नवीन यांना उपाययोजने दिलात, कुठल्या कुठल्या व्यापारीला आणलात, ते तुम्ही खुलासा करावं. तुम्ही ज्यावेळेस हे खुलासा कराल त्यावेळेस आम्ही तुम्हाला मानू. पण लक्षात राहू द्या, हे खोटा नाटा राजकारण आता आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. आणि पद्मशाली समाज तर तुम्हाला कदापिही माफ करणार नाही. तुम्ही डीएनए बद्दल बोलता.